शासनाच्या निराधार योजनेचे मागील तीन महिन्यापासून पगार न मिळाल्यानं वयोवृद्ध, विधवा, अपंग यांच्यावर उपासमारीची वेळ आली असून लाभार्थ्यांनी ठाकरे गटाच्या शिवसेनेचे प्रकाश मारोटकर यांच्या नेतृत्वात तहसील कार्यालयात धडक देऊन सात दिवसात निराधारांचे पगार न झाल्यास ठिय्या आंदोलन करण्याचा इशारा दिला आहे.
शासनामार्फत जे निराधार योजनेचा पगार मिळल्या जाते वृद्धांना, अपंगांना, विधवा महिलांना, परित्यक्ता महिलांना, ते तीन महिन्यापासून या लोकांना शासनामार्फत पगार मिळाला नसल्यामुळे त्यांच्यावरती उपासमारीची वेळ आलेली आहे. अनेक अडचणीचा सामना यांना करावा लागत आहे. तहसील कार्यालयात आल्यानंतर तहसील कार्यालयात सांगितलं जाते की बँकेमध्ये पगार पाठवले आहे. बँकेत गेल्यानंतर बँकवाले सांगतात की तहसील कार्यालयाकडनं पगाराची लिस्ट आलेली नाही आहे. म्हणून या वृद्धांना वारंवार चकरा मारावा लागत आहे. त्यामुळं आज आम्ही तहसीलदारांना भेटून निवेदन दिलं की सात दिवसाच्या आत या वृद्धांचं तीन महिन्याचा पगार देण्यात यावा आणि यापुढे प्रत्येक महिन्याला पगार झाला पाहिजे, यांना अशी अडचण गेली नाही पाहिजे, अन्यथा सात दिवसानंतर आम्ही तहसीलदारांच्या कार्यालयात ठिय्या आंदोलन करू असा इशारा आज दिला.